वालसांगवीत अचानक लागलेल्या आगीमध्ये तीन दुकानांचं अतोनात नुकसान झालं. पोलीस प्रशासनानं आणि अग्निशमन दल आणि गावकऱ्यांच्या मदतीनं जीवावर बेतून आग विझवण्यात आली. भोकरदन तालुक्यातील वालसांगवी येथील जुन्या बसस्थानक परिसरामध्ये अचानक लागलेल्या आगीमध्ये तीन दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून आलं. फकीरा शिरसाट येथील व्यापारी यांच्या दूध डेअरी भुसार आणि बब्बू बागवान यांच्या फ्रूट दुकानाला आग लागून दुकानातील फळाचं आणि बाहेर मोकळ्या जागेत ठेवलेल्या कॅरेट आणि पत्र्याचे शेड हे जळून खाक झाले असून शेजारील नामदेव नेवरे यांच्या घराला आग लागून संसारोपयोगी साहित्य, colour T V, cooler, fridge यासह घरातील रोख रक्कम, हॉटेलचं नुकसान झाल्यानं घरात असलेली दुचाकी जळून खाक झाली. यामध्ये अंदाजे सर्व नुकसानीमध्ये वीस ते पंचवीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं दिसून आलं. यामध्ये बुधवारी झालेल्या रात्री अकरा वाजेच्या दरम्यान आगलेल्या आग लागलेल्या आगीनं मोठ्या प्रमाणात पेट घेतला होता. या आगीमध्ये बरेचसे नुकसान झाल्याचं दिसून आलं. आगीचा पेट एवढा भयंकर होता की नागरिकांना आग विझवण्यासाठी पोलिसांना, प्रशासन आणि अग्निशमन दलानं आपल्या जीवावर बेतून कठीण प्रसंगामध्ये आग विझवली.
वालसावंगीमध्ये लागलेल्या भीषण आगीमध्ये तीन ते चार लोकांचे खूप भयानक नुकसान झालेले आहे. त्याच्याबद्दल आपण त्या लोकांची मुलाखत घेत आहोत. नाव सांगा साहेब.
माझं नाव संदीप संदीप नामदेव नवले.
नाव सांगा.
संदीप नामदेव नवले.
काय झालं होतं रात्री?
आता मी गौरी पूजेला बाहेर झालेलो गेलेलो होतो. रात्री तीन तीन चार जणांचे फोन आले, आम्हाला तरी कळालं नाही. सकाळी एक एका कोणतरी व्यक्तीला फोन केला, नंतर आम्हाला कळालं की तुमच्या घराला आग लागली म्हणे. घरातलं मोटर समोरची मोटरसायकल, घरामध्ये फ्रीज, सोफा सेट वगैरे, तोळ्याची फोन पोत होती सोन्याची, ती जाळली. आणि पाच दिवसापूर्वी माझी एक बिशी उठली चौसष्ट हजार रुपयाची, ते पण पूर्ण पैसे जाऊन खाक झाले. आणि सायाचा एक डीप फ्रीज, असे चार फ्रीज होते. एक श- गाडी होती शाहीद, ती पण आगमध्ये थोडी भाजली गेली.
म्हणजे तुमच्या अं, व्यवसाय हॉटेलचा आहे आणि हॉटेलचंही पूर्ण सामान जळालेलं आहे.
हो हो.
एक मोटरसायकल पण तुमची जळून खाक झालेली आहे आणि बीसीसीचे तुमचे चौसष्ट हजार रुपये, एक तोळ्याचे सोन्यात पोत पण जळून खाक झालेली आहे.
चौसष्ट हजार एक तोळ्याची सोन्याची पोत होती, ती पण खाक झालं.
बरंचसं नुकसान तुमचं झालेलं आहे.
प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, Bhokardan, Jalna, N T V news Marathi.